एक दिवस मी कामावरून घरी लवकर आलो. घरी आल्यावर बघितलं तर माझे बाबा माझ्या बायकोला जनावरासारखं मारत होते. मला बघताच माझी बायको मला म्हणाली, मी दार उघडं ठेवलं ही माझी चूक होती, त्यामुळे घरात भीक मागायला आलेली बाई घरात घुसली. मला बायकोचं बोलणं जरा विचित्र वाटलं. काही दिवसांनी माझी बायको चालता चालता चक्कर येऊन खाली पडली. मी तिच्या पायाकडे बघितलं तर तिच्या पायाच्या जखमेतून रक्त येत होतं. मला म्हणाली, पायऱ्या उतरत असताना जिन्यातून खाली पडले, असं म्हणत ती रडायला लागली. मला माझ्या बाबांवर संशय आला, म्हणून दुसऱ्या दिवशी कामावर जाण्याचे निमित्त करून मी टेरेसवर लपून बसलो. काही वेळाने मी जे काही बघितलं ते बघून माझ्या अंगावर काटा उभा राहिला. कारण बाबा बाजूला व्हा, तुम्ही आरतीला का मारत आहात? अशी तिच्याकडून कुठली चूक झाली की तुम्ही तिला मारायला सुरुवात केली? ती माझी बायको आहे, तुमची सून आहे, तुमच्या मुलीसारखी आहे. मुलीवर कोण हात उचलतं का? बायकोला मारताना बघून माझा स्वतःवरचा कंट्रोल सुटला. मी बाबांच्या मध्ये आलो आणि आरतीला माझ्याजवळ ओढली. ती हुंदके देऊन रडत होती. रडत मला म्हणाली, अहो बाबांनी मला जास्त मारलं नाही, चूक तर माझीच होती की मी दार उघडं ठेवलं होतं. एक भीक मागायला आलेली बाई घरात घुसली होती. तुम्हाला तर माहीतच आहे आजकाल किती वाईट घटना घडत आहेत. भीक मागायला म्हणून येतात आणि घरातलं सगळं लुटून घेऊन जातात. माझे दागिने पण घरातच ठेवले आहेत. बाबा बहुतेक घाबरले असतील म्हणून त्यांनी मला मारायला सुरुवात केली. आरती बाबांची माफी मागत म्हणाली, बाबा माझ्याकडून चूक झाली, इथून पुढे मी काळजी घेईन आणि तुम्हाला तक्रार करायची संधी देणार नाही, असं म्हणत ती आमच्या खोलीत निघून गेली. आरतीचं बोलणं ऐकून मी हैराण झालो की दार उघडं ठेवलं म्हणून कोण सुनेवर हात उचलतं का? पण जर आरतीने स्वतः ही गोष्ट तिथेच संपवली होती तर मग मी तरी बाबांना काय बोलू शकत होतो? मी आरतीचा संयम बघून तिचा फॅन झालो होतो. मी आत्ताच कामावरून घरी आलो होतो आणि बायकोला माझे बाबा जनावरांसारखं मारत होते. तिच्या हातातून रक्त येत होतं, तिचा ओठ फाटला होता, तोंड सुजलं होतं. एवढं सगळं होऊन पण तिने बाबांच्या विरोधात कठोर निर्णय घेतला नव्हता. माझ्या बाबांनी तर तिला खूप छोट्याशा गोष्टींवरून मारलं होतं. ही एवढी पण मोठी चूक नव्हती. मी बाबांकडे रागात बघत खोलीत निघून गेलो. मी आरतीवर खूप प्रेम करत होतो. ती तिच्या आईवडिलांची लाडात वाढलेली एकुलती एक मुलगी होती. तिने तिच्या घरात कुठलेच दुःख त्रास सहन केला नव्हता. खूप लाडात वाढली होती. पण आज बाबांनी तिला मारलेलं बघून मला मनातून खूप वेदना होत होत्या.
मी मनात ठरवलं होतं की सकाळी आईसोबत यावर स्पष्ट बोलणार आहे की आरतीकडून काहीही चूक झाली तरी इथून पुढे बाबा तिच्यावर कधीच हात उचलणार नाहीत आणि जर त्यांनी असं केलं तर मी सगळी नाती विसरून जाईन. खोलीत आलो तर आरती आरशात बघून स्वतःच्या चेहऱ्यावरच्या जखमा साफ करत होती. मला बघून हसली, पण तिच्या चेहऱ्यावर बघून मला तिचा त्रास जाणवला. तिचा ओठ फाटून त्यातून रक्त येत होतं. मी तिच्या जवळ गेलो आणि तिची जखम साफ करत म्हणालो, आरती, तू मला बाबांशी या विषयावर बोलू का दिलं नाहीस? मी बाबांना विचारणार होतो, पण तू मला मध्येच थांबवलंस. बाबांनी तुझ्यावर हात उचललेला कुठल्याच बाजूने योग्य नाही. तू माझी बायको आहेस, गुलाम थोडीच आहे की त्यांनी सरळ तुझ्यावर हात उचलला. आरती मान खाली घालून म्हणाली, असू द्या, कारण चूक माझी होती. मी त्यांना राग येईल असं वागले होते. त्यांनी मला कितीतरी वेळा सांगितलं होतं की आरती, उठून घराचा दरवाजा बंद कर, पण मी ते टाळत होती आणि ती बाई सरळ तोंड वर करून घरात घुसली. चला जाऊ द्या, बाबा चांगले आहेत, मीच त्यांना राग येईल असं वागले होते. तिचं बोलणं, तिची हिंमत बघून मी हसलो, पण याचा अर्थ असा नव्हता की मी तिची सहनशक्तीची परीक्षा घेणार होतो. रात्री मी आईच्या खोलीत गेलो. तिला स्पष्ट शब्दात सांगितलं, आई, तू बाबांना स्वतः समजावून सांग की इथून पुढे माझ्या बायकोवर हात उचलण्याची गरज नाही. तिने किती पण मोठी चूक करू दे किंवा माझं खूप मोठं नुकसान करू दे, तिला बोलण्याचा अधिकार फक्त माझा आहे. बाबा आरतीला एक शब्द पण बोलणार नाहीत. आई लगेच मला होकार देत म्हणाली, तू काळजी करू नकोस, इथून पुढे मी स्वतः या गोष्टीची काळजी घेईन की तुझे बाबा आरतीसोबत चुकीचं करणार नाहीत. मी म्हणालो, आई, हेच सगळ्यांसाठी चांगलं असेल. असं बोलून मी माझ्या खोलीत आलो. पुढचे काही दिवस शांतीत निघून गेले. मी पण आता निश्चित झालो होतो की आरतीला घरात आता कसलाच त्रास होत नाही. एक दिवस आई मावशी आजारी पडली होती म्हणून तिला भेटायला तिच्या घरी गेली होती. मी सकाळी लवकर कामावर जायचो आणि रात्री उशिरा येत असायचो. मी किचनमध्ये बसून नाश्ता करत होतो आणि आरती किचनमध्ये तिची दुसरी कामं आवरत होती. मी तिच्याकडे बघितलं तर ती लंगडत चालत होती आणि ती अचानक जमिनीवर पडली. तशी तिची साडी पायावरून बाजूला झाली. तिचा पाय बघून मी हैराण झालो, कारण तिच्या पायावर खूप मोठी जखम होती आणि त्यातून रक्त यायला लागलं. मी उठून पळत आरतीच्या जवळ गेलो आणि तिला म्हणालो, आरती, तुझ्या पायाला जखम कशी झाली? आरती मला म्हणाली, मी जिन्यावरून घसरून पडले होते तेव्हा ही जखम झाली आहे. असं म्हणत तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. ती जोरजोरात रडायला लागली. मी तिच्याकडे बघून हैराण झालो, कारण ती एवढी पण नाजूक नव्हती की छोट्याशा गोष्टींवरून रडत बसेल.
मी विचार करायला लागलो, जेव्हा जिन्यावरून पडली होती तेव्हा तर तिने मला काहीच सांगितलं नाही आणि आता जेव्हा मी तिच्या पायाची जखम बघितली तर ती रडायला का लागली? तिचं रडणं दुसऱ्या कुठल्या तरी गोष्टीकडे इशारा करत होतं. मी तिला मिठीत घेतलं आणि तिची समजूत काढायला लागलो. म्हणालो, असू दे, मी तुझ्या जखमेवर पट्टी करतो. मी तिला उचलून खोलीत घेऊन गेलो. मी तिच्या जखमेवर मलम लावून पट्टी बांधली आणि तिला म्हणालो, आरती, तुझं काम करताना लक्ष कुठं असतं? बघ, तुझ्या निष्काळजीपणामुळे तुला किती मोठी जखम झाली आहे. माहीत नाही वरच्या पायरीवरून पडली असतीस तर काय झालं असतं. इथून पुढे तू तुझी काळजी घे. मी परत असा निष्काळजीपणा अजिबात सहन करणार नाही. आरतीने हो म्हणून मान हलवली, पण तिच्या डोळ्यात दुःख स्पष्ट दिसत होतं. माझ्या मनाला काहीतरी खटकत होतं. असं वाटलं की कुठेतरी काहीतरी चुकीचं घडत होतं. त्या दिवशी बाबा ज्या पद्धतीने आरतीला मारत होते ते बघून असं वाटत होतं की या घरात आरतीसोबत नीट व्यवहार होत नाही. तरी पण आरती हे सगळं माझ्यापासून लपवून ठेवत होती आणि एकटी सगळं मनात ठेवून सहन करत होती. नक्कीच काहीतरी खूप मोठी गोष्ट होती. आरती स्वतःहून मला काहीच सांगणार नव्हती. जर तिला सांगायचं असतं तर तिने खूप अगोदर मला सांगितलं असतं. जे काही होतं ते आता मला स्वतःला शोधून काढायला लागणार होतं. बाबांचं आरतीसोबतचं वागणं, आरतीचे असं बाबांना बघून घाबरून जाणं, आईचे माझ्याशी नजर चोरून बोलणं, सगळं काही सारखं सारखं माझ्या नजरेसमोर फिरत होतं. काहीतरी अशी गोष्ट घरात घडत होती जी फक्त मला एकट्यालाच माहीत नव्हती. मला असं वाटलं की आरतीला झालेल्या जखमेच्या मागे पण बाबांचा हात असणार. याचा अर्थ बाबांनी त्या दिवसानंतर पण आरतीवर हात उचलायला बंद केला नव्हता. मला खूप राग आला होता, पण मी याबद्दल आरतीसोबत बोललो नव्हतो, कारण ही गोष्ट मला माझ्या पद्धतीने सोडवायची होती. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आवरून मी नाश्ता केला, डबा घेतला आणि आरतीला म्हणालो, आरती, मी कामावर जात आहे. रोज मी कामावर जायच्या वेळी बाबा झोपलेले असायचे. मी गेल्यानंतर ते उठत असायचे आणि आरती त्यांना नाश्ता बनवून देत असायची. माझ्या बाबांना थंड अन्न खायला आवडत नव्हतं, त्यामुळे जेव्हा कधी ते खायला बसायचे त्यांना गरम गरम करून खायला वाढायला लागायचे. आई पण बाबांसाठी गरम गरम करून खायला देत असायची. आणि जेव्हापासून माझं लग्न झालं होतं तेव्हापासून आरती बाबांना गरम गरम करून वाढत असायची. उलट घरातले बाकीचे सदस्य सकाळी बनलेले अन्न कुठलेही नखरे न करता खात होते. मी कामावर जात आहे असं सांगून गुपचूप घराच्या टेरेसवरच्या खोलीत जाऊन लपून बसलो. त्या खोलीच्या खिडकीतून घराचे पूर्ण अंगण स्पष्ट दिसत होतं. मी खोलीत जाऊन बसलो आणि बाबा उठायची वाट बघायला लागलो.
थोड्या वेळानंतर बाबा झोपून उठले आणि बाथरूममध्ये घुसले आणि आरती बाबांना उठलेलं बघून हातातलं काम अर्ध्यावर सोडून तशीच किचनमध्ये त्यांच्यासाठी नाश्ता आणि चहा बनवायला गेली. म्हणजे माझ्या मनातला संशय कुठेतरी खरा ठरत होता. बाबांची तिच्या मनात भीती बसली होती. नक्कीच ते काहीतरी असं बोलले असणार किंवा काहीतरी असं केलं असणार की तेव्हापासून आरती त्यांना घाबरून राहत होती. त्या दिवशी तिला मारताना मी माझ्या डोळ्यांनी बघितलं होतं. बाबा अंगणात खुर्चीवर बसले होते. आरती चहा नाश्ता ट्रेमध्ये घेऊन आली आणि त्यांच्यासमोर असलेल्या टेबलवर ठेवून किचनमध्ये जायला लागली होती. तेवढ्यात बाबांनी तो ट्रे उचलला आणि जमिनीवर फेकून दिला. तो ट्रे उडून आरतीला लागला. तसा आरतीच्या तोंडातून आवाज निघाला. मी वरून हे सगळं दृश्य बघून माझ्या मुठ्या आवळल्या. पण आत्ताच मला खाली यायचं नव्हतं. उलट इथे बसून बाबा काय काय करतात ते मला बघायचं होतं. मला बाबांची शेवटची हद्द बघायची होती की ते कुठपर्यंत खालच्या पातळीला जाऊ शकतात. बाबा उठले आणि त्यांनी अंगणात समोर ठेवलेलं दांडकं उचललं आणि दोन चार फटके आरतीच्या पाठीवर आणि पायावर मारले. आरती त्रासात रडत होती, पण तिच्या तोंडातून आवाज बाहेर येत नव्हता. बाबा तिला एकसारखं मारत होते, पण आरती तोंडावर हात ठेवून तिचा आवाज आतल्या आत दाबून ठेवत मार सहन करत होती. ते दृश्य आता माझ्या सहन करण्याच्या पलीकडे गेलं होतं. माझ्यासमोर माझ्या बायकोवर एवढे अत्याचार होत होते आणि मी शांत बसून ते बघणं अशक्य होतं. मी लगेच टेरेसवरच्या खोलीतून बाहेर आलो आणि बाबांना आवाज देत खाली पळत आलो. बाबांना बाजूला धक्का देत त्यांच्या हातातून दांडकं घेऊन बाजूला फेकून दिलं. आरती त्यावेळी जमिनीवर पडली होती. तिच्या डोक्यातून रक्त येत होतं आणि तिच्या पायाच्या जखमेतून परत रक्त यायला लागलं होतं. ती शुद्ध हरवल्यासारखी खाली पडली होती. मी तिला उचललं आणि खोलीत घेऊन गेलो. बेडवर बसवलं आणि तिला पाणी पाजायला लागलो. तिला पाणी पाजून खोलीतून बाहेर आलो. बघितलं तर बाबा घरात कुठेच नव्हते. बाबांशी नंतर बोलेन असा विचार करून मी आरतीला दवाखान्यात घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिच्या जखमेवर पट्टी केली, तिला पेनकिलर दिली. डॉक्टरांनी मला खूप सुनावलं. डॉक्टरांना असं वाटलं की मी स्वतः माझ्या बायकोला एवढं मारलं आहे. मी कसा तरी दवाखान्यातून जीव वाचवून आरतीला घेऊन घरी आलो. तिला खोलीत बेडवर टेकून बसवलं आणि तिच्यासमोर बसून कठोर आवाजात तिला विचारलं, आता तू मला स्वतः सांगतेस का हे सगळं काय आहे? बाबा तुला रोज का मारत असतात आणि तू का त्यांचा मार सहन करत असतेस? मला सांगितलं का नाहीस? आणि आईला या सगळ्याबद्दल माहीत आहे का?
आरतीने यावेळी मान हलवली आणि म्हणाली, अहो, आईंना याबद्दल सगळं माहीत आहे की बाबा मला रोज मारतात. असं म्हणत ती रडायला लागली. तिची अवस्था बघून मी थोडा नरम पडलो. पण जर मी तिच्यासमोर स्वतःला भावूक झालेलं दाखवलं असतं तर ती मला सगळी गोष्ट सांगणार नाही, परत लपवून ठेवण्याचा प्रयत्न करेल. म्हणून मी तिचे डोळे पुसत तिला परत विचारलं, तू सांग, बाबा तुला का मारत असतात? तेव्हा आरती म्हणाली, मला माहीत नाही बाबा मला का मारत असतात, पण जेव्हा कधी माझ्याकडून चूक होते तेव्हा मला खूप मारतात आणि त्यासोबत धमकी पण देतात. जर मी तुम्हाला किंवा अजून दुसऱ्या कोणाला सांगायचा प्रयत्न केला तर ते माझ्यासोबत आईंना पण घरातून हाकलून देतील आणि तुम्हाला त्यांच्या संपत्तीमधून बेदखल करतील. मला असं वाटत नाही की माझ्यामुळे तुम्ही कुठल्या प्रॉब्लेममध्ये अडकावं. चूक तर तशी पण माझ्याकडून होत असते, त्यामुळे मला मार पडतो आणि मी हे सगळं गपगुमान सहन करत असते. माझ्या चुकीची शिक्षा तुम्हाला भोगायला लागू नये, असं म्हणत ती रडायला लागली. आरतीचं बोलणं ऐकून मी रागाने लाल झालो. मी तिच्याकडे रागात बघितलं आणि म्हणालो, आरती, तुझ्या नवऱ्यावर तुझा एवढा पण विश्वास नाही का की तू मला माझ्या घरातल्या लोकांबद्दल तक्रार करशील आणि मी त्यांना काहीच बोलणार नाही? बाबा मला संपत्तीमधून बेदखल करू शकत नाहीत आणि नाही आईला घरातून बाहेर काढू शकतात. तू मनात ही भीती का घेऊन बसली आहेस? आरती म्हणाली, जेव्हा बाबांनी मला धमकी दिली होती तेव्हा असं वाटलं की खरंच ते असं करतील आणि ते असं का करू शकत नाहीत? असं म्हणत निरागसपणे तिने माझ्याकडे बघितलं. तसा मी माझा सगळा राग विसरून गेलो. तिला मिठीत घेतलं आणि म्हणालो, बाबा ना मला संपत्तीमधून बेदखल करू शकतात आणि नाही आईला घरातून बाहेर काढू शकतात. त्यांच्याजवळ हे दोन्ही अधिकार नाहीत. त्यांनी जर आईला घरातून बाहेर काढलं तर ते स्वतः पण धक्के खातील. आरती निरागसपणे म्हणाली, ते कसं काय? ते तर तुमचे बाबा आहेत, त्यांच्याजवळ तर सगळे अधिकार आहेत. हे घर पण तुमचं जुनं घर आहे आणि ते नक्कीच तुमच्या बाबांच्या नावावर असेल. त्यामुळे तुम्ही बाबांशी भांडू नका, त्यांना राग येईल असं वागू नका, नाहीतर तुमचं आयुष्य खराब होईल. काही वर्षांनी जेव्हा तुम्ही स्वतःचं घर विकत घ्याल तेव्हा मला तुमच्यासोबत त्या घरात घेऊन जा आणि आईंना पण आपल्यासोबत घेऊन जाऊया. तिचं लहान मुलासारखं बोलणं ऐकून मी हसलो आणि म्हणालो, आरती, तुला आज रात्री सगळं समजेल की बाबा मला संपत्तीमधून बेदखल का करू शकत नाहीत आणि आईला घरातून बाहेर का काढू शकत नाहीत. ती हैराण होऊन माझ्याकडे बघायला लागली आणि सारखी सारखी मला विचारत होती, पण मी त्यावेळी तिला काहीच सांगितलं नाही.
अर्ध्या तासाने बाबा घरी आले आणि आल्या आल्या त्यांच्या खोलीत गेले. त्यावेळी मी त्यांना काहीच बोललो नाही आणि आईला घरी परत बोलावून घेतलं. आता मला आईच्या आणि बाबांच्या समोर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्या होत्या. मी जेव्हा पण बाबांशी बोलायचो तेव्हा आईला प्रत्येक वेळी मी चुकीचा वाटत असायचो आणि आई प्रत्येक वेळी बाबांची बाजू घेत असायची. आज तिने स्वतः तिच्या डोळ्यांनी बाबांचं खरं रूप बघितलं तर कदाचित तिला विश्वास बसेल. राग तर मला आईचा पण खूप आला होता की तिला सगळं माहीत असून पण तिने माझ्यापासून लपवून ठेवलं आणि त्या दिवशी मी तिला एवढं समजावून सांगून पण तिने ही गोष्ट गंभीरपणे घेतली नाही. आई रात्री घरी आल्यावर मी तिला बाबांच्या जवळ घेऊन गेलो आणि आरतीला पण आवाज दिला. बाबांच्या आणि आरतीच्या समोर मी आईला म्हणालो, आई तुला माहीत होतं ना की बाबा आरतीवर हात उचलतात? तसे आईने मान हलवून नकार दिला. मी आरतीकडे बघितलं तशी आरती म्हणाली, बाबा मला आईंच्या समोर कधीच मारत नाहीत, फक्त मला ओरडत असतात किंवा जास्तीत जास्त कानाखाली वाजवतात. मी हैराण होऊन आईकडे बघितलं आणि म्हणालो, आई तुझ्यासमोर बाबांनी माझ्या बायकोवर हात उचलला आणि तू त्यांना त्यावेळी काही बोलली होतीस का नाहीस? माझे बोलणे ऐकून आई म्हणाली, मग महेश मी तरी काय करू शकले असते? मी स्वतःच्या हाताने माझं घर बरबाद तर करू शकत नाही ना? माझ्या आईवडिलांनी, नातेवाईकांनी मला एवढं समजावून सांगितलं होतं की हा माणूस चांगला नाही, खूप वाईट आहे, या माणसाशी दुसरं लग्न करू नकोस. त्यांनी एवढा जीव तोडून सांगितलं तरी पण मी या माणसासोबत दुसरं लग्न केलं. मी कुणाचं काहीच ऐकलं नाही. त्यांचं खरं रूप तर लग्नानंतर काही दिवसातच माझ्यासमोर आलं, ज्यावेळी या माणसाने माझ्यावर पहिल्यांदा हात उचलला होता. पण काय करू शकत होते? घरातल्या लोकांच्या मनाविरुद्ध जाऊन मी या माणसाशी लग्न केलं होतं, त्यामुळे हे नातं निभवण्यासाठी मजबूर होते. मी हे घर सोडून आईकडे गेले असते तर सगळ्यांनी मलाच दोष दिला असता. असं म्हणत आई रडायला लागली आणि आरती सुन्न होऊन माझ्याकडे बघत होती. माझे बाबा रागात ओरडत म्हणाले, माझ्या खोलीतून सगळे निघून जा, नाहीतर मी तुझ्या आईला घटस्फोट देईन, मग सगळ्या समाजासमोर तोंड लपवून फिरत बसा. मी रागात बाबांची कॉलर पकडली. आता माझा माझ्या रागावर कंट्रोल राहिला नव्हता. तो माझा सावत्र बाप होता. ही गोष्ट आम्ही आरतीपासून लपवून ठेवली होती, पण आता लपून काहीच फायदा नव्हता, कारण सगळं सत्य आरतीसमोर उघडं झालं होतं. माझ्या सावत्र बापाला त्याची लायकी दाखवून देणं गरजेचं होतं. मी त्याची कॉलर पकडली आणि दोन चार कानाखाली त्याला मारल्या. त्यांना अंगणात धक्का दिला आणि म्हणालो, आमच्या घरातून निघून जा आणि घटस्फोटाचे पेपर पाठवून द्या, बाकीचं आमचं आम्ही बघून घेऊ. कुणाला काय उत्तर द्यायचं ते आम्ही बघू. आत्ताच्या आत्ता घरातून चालते व्हा.
मी आईला म्हणालो, आई, चुका माणसाकडून होत असतात. तू या चुकीला डोक्यावर का बसवून ठेवलंस? का वेळ असताना या माणसाला सोडून दिलं नाहीस? एवढी वर्ष त्यांचा अत्याचार सहन करत राहिलीस. मला दुःख पण होत होतं आणि राग पण आला होता. आई अजून पण रडत होती. बहुतेक तिला तिच्या चुकीचा पश्चाताप होत होता. माझ्या वडिलांच्या निधनानंतर दोन तीन वर्षांनी आईनं दुसरं लग्न केलं होतं. आजी आजोबांनी, पाहुण्यांनी तिला समजावलं होतं की हा माणूस चांगला नाही, तो फक्त बाबांच्या पैशाच्या मागे होता. पण माझ्या आईने कुणाचंही ऐकलं नाही आणि म्हणाली की त्यांचं माझ्यावर खरं प्रेम आहे, ते माझ्या पहिल्या नवऱ्याच्या संपत्तीच्या मागे नाहीत, ते माझ्या मुलाला पण आपलं मानायला तयार आहेत. आईच्या दुसऱ्या लग्नानंतर मला सावत्र बाबांकडून कुठलीच तक्रार नव्हती. ते माझ्या कुठल्याच गोष्टीत लक्ष घालत नव्हते आणि मला पण त्यांच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं की बाबा दिवसभर घरात बसून काय करतात. माझी आई त्यांच्यासोबत खुश होती. मला अजून दुसरं काय हवं होतं? पण आज मला समजलं होतं की तो माणूस फक्त माझ्या आईला मारत होता आणि आता तर त्याने माझ्या बायकोला पण मारायला सुरुवात केली होती. त्याला बहुतेक याची सवय लागली होती. आईवर तर मी अत्याचार होताना तिला वाचवू शकलो नाही, कारण मला कधी तिने कळू दिलं नव्हतं. पण माझ्या बायकोला नक्की वाचवू शकलो होतो. तो माझा सावत्र बाप होता. माहीत नाही त्यानं माझ्या आईला किती रडवलं होतं, पण आता त्याची स्वतःची रडण्याची वेळ आली होती. मी पोलिसांना फोन केला आणि त्याला जेलमध्ये पाठवलं. थोड्या दिवसांनी मी आईला घटस्फोट घेण्यासाठी तयार केली. त्यावेळी आई खूप रडली. तिने तिचं सगळं आयुष्य नरकात काढलं होतं आणि याची कुणकुण तिने कुणालाही लागू दिली नव्हती. मला स्वतःला पश्चाताप होत होता की मी तिचा मुलगा असून पण मला तिचा त्रास कधीच का समजला नाही. मी तिची काळजी पण घेऊ शकलो नाही. मला हे दिसलंच नाही की त्या माणसासोबत माझी आई खुश नाही तर त्रासात आहे. आता विचार करतो की जर आरतीच्या पायावरची जखम बघून मी जर बाबांवर संशय घेतला नसता तर माझी बायको आरती पण आईसारखी सगळं गपगुमान सहन करत राहिली असती. त्याचा मार खात अत्याचार सहन करत राहिली असती. घरातल्या पुरुषांनी पण घरातल्या गोष्टींवर लक्ष ठेवायला हवं. कधी कधी घरातले लहान नाही तर मोठे पण चुकीचे असू शकतात. त्यांना पण खूप काही समजून घेण्याची गरज असते आणि जिथे अत्याचार होत असतात अशा लोकांशी सगळी नाती तोडायला पाहिजेत. गेलेली वेळ कधीच परत येत नाही आणि माणसाकडे फक्त पश्चाताप करण्याशिवाय दुसरा कुठलाच मार्ग उरलेला नसतो.